महाराष्ट्र विकास सेना पक्षाची माळशिरस तालुक्यातील पश्चिम भागातील पदाधिकाऱ्यांची बैठक नातेपुते या ठिकाणी पक्षप्रमुख किरण साठे यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आली होती. बैठकीला पदाधिकाऱ्यांमध्ये मोठा उत्साह आणि प्रतिसाद असल्याचं दिसून आलं. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र विकास सेना पक्षानं निवडणूक लढवावी असा दबाव पक्षप्रमुख किरण साठे यांच्यावरती पदाधिकाऱ्यांनी टाकल्याचं पाहायला मिळालं. मात्र किरण साठे यांनी सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन जनतेचा कौल घेऊन निवडणुकीत उतरणार असल्याचं स्पष्ट केलंय. महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर भूमिका जाहीर करणार असल्याची माहिती जनसत्ताशी बोलताना दिली आहे. पदाधिकारी यांनी टाकलेला दबाव आणि पक्षप्रमुख किरण साठे यांची भूमिका पाहता महाराष्ट्र विकास सेना पक्षानं माढा लोकसभा निवडणुकीमध्ये उतरण्याचे संकेत दिले आहेत. महाराष्ट्र विकास सेना पक्ष नेहमी सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाला प्राधान्य देऊन काम करत आला असून महाराष्ट्र विकास सेना पक्षाची सर्वसामान्य माणसांमध्ये चांगली प्रतिमा निर्माण झाली असून महाराष्ट्र विकास सेना पक्ष निवडणुकीत उतरल्यास नक्की महत्त्वाची भूमिका बजावेल अशी चर्चा सर्वसामान्य जनतेमधून चालू आहे.
Jansatta Marathi न्यूजमध्ये सर स्वागत आहे. आज आपण जो नातेपुत्यामध्ये आपल्या महाराष्ट्र विकास सेनेची बैठक घेतली, त्या बैठकीच्या अनुषंगाने काय सांगाल?
कसं आहे, आता लोकसभेच्या निवडणुकीचं वारं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाहत असताना आमच्याही पक्षाच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन त्यांचं मत आजमावून घेतो की आम्ही महाराष्ट्र विकास सेना पक्षाने निवडणूक लढवली पाहिजे की न लढवली पाहिजे. तर आत्ता आमचा जवळजवळ एक 50 गावांचा दौरा माळशिरस तालुक्यामध्ये झालेला आहे. उर्वरित मतदारसंघामध्ये माढ्यामध्ये असेल, करमाळ्यामध्ये असेल, फलटणमध्ये असेल, मानखटावमध्ये असेल, सांगोल्याकडं असेल, कोरेगावच्या काय भागामध्ये असेल, या सर्व भागामध्ये आमचे पदाधिकारी फिरून लोकांचं मत आजमावून घेत आहेत आणि जवळजवळ आम्हाला एक 30% लोकांचं मत अशा पद्धतीने आलं आहे की तुम्ही निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून मत जाणून घेणारा हा तुमचा पहिलाच पक्ष आहे, असं सर्वसामान्य जनतेचं मत आम्हाला या ठिकाणी आजमावायला मिळालेलं आहे.
आता माढा लोकसभेचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भारतीय जनता पार्टीनं पुन्हा शिव एकदा उमेदवारी दिली, तर तुम्ही तुमच्या पक्षाच्या वतीने त्यांना काय आवाहन कराल?
आणि आव्हानाचा विषयच आता येत नाही आहे, कारण त्यांचा पक्ष सेपरेट आहे, आमचा पक्ष सेपरेट आहे. त्यांच्या पक्षाचं जो काय निर्णय असेल तो त्यांना मान्य आहे, परंतु आम्ही या महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वसामान्य जनतेचा प्रश्न हा आमचा प्रश्न समजून गेल्या 6-7 महिन्यापासून आम्ही पक्ष स्थापन झाल्यापासून काम करतोय आणि निश्चितपणानं या लोकसभा मतदारसंघातील जनता आमच्या पाठीशी किंवा आमच्या भूमिकेशी सहमत राहील, परंतु तो आम्ही उभा राहण्याचा निर्णय हा सर्वसामान्य जनतेच्या जीवावरतीच घेणार आहे.
आता 22 गावाचा पाण्याचा प्रश्न मिटला असं खासदार रणजितसिंह निंबाळकर हे संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघात टिमडे वाजवत आहेत. तर 22 गावाच्या पाणी प्रश्नाच्या विषयावर तुम्ही आता गावभेट दौरा करत असताना पाण्याच्या प्रश्नावर तुम्ही अनेक प्रश्न उपस्थित केले, त्याबद्दल काय सांगाल?
खरं पाहायला गेलं तर 22 गावांचा जो प्रश्न त्यांनी पाण्याचा मिटवला असं म्हणून ते सांगतायत, ते सध्या कागदपत्रे आहे. जरी त्याला मंजुरी मिळाली असेल, निधी मिळाला असेल ते सांगतायत, त्याचे वर्क ऑर्डर झाले अशा प्रकारचे पण काय पोस्ट माझ्या पाहण्यामध्ये आल्या, परंतु जोपर्यंत काम पूर्ण होत चालू होत नाही तोपर्यंत त्याला काही महत्त्व नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि राहिला विषय या माळशिरस तालुक्यातील दुष्काळग्रस्त गावांचा, दुष्काळग्रस्त जिल्हा आणि तालुका जाहीर झाल्यापासून या दोन्ही आमदार असतील किंवा खासदार असतील या दोघांनी एकतरी काम या माळशिरस तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी दुष्काळग्रस्त केलं का? एक विद्यार्थ्यांना फी माफ करण्याचा GR या ठिकाणी राज्य शासनानं काढलेला आहे, तो फी माफ झाली का किंवा त्याचा पाठपुरावा या खासदारांनी आमदारांनी केला का, याचं उत्तर मला त्यांनी दिलं पाहिजे. त्याच पद्धतीनं गेल्याच महिन्यामध्ये आम्ही तुम्ही पाहिलं की या बहामरेड, गिरवे, पिंपरी या सर्व भागामध्ये पाण्याच्या टँकरची मांडकी अतिशय भीषण अशी अवस्था होती. एक टँकर चालू होता, आम्ही त्या पाठपुरावा करून जवळजवळ आता 15 ते 20 टँकर या परिसरामध्ये गावामध्ये चालू करण्याचं काम महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यामुळं माळशिरस तालुक्याचा प्रश्न हा माझा स्वतःचा प्रश्न आहे हे समजून आम्ही महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून काम करतोय. आणि नुकतंच आम्ही गेल्या 10-15 दिवसामध्ये माढा लोकसभेतील जनतेला आवाहन केलं होतं की दुष्काळग्रस्त भाग ज्या ज्या आहेत त्या भागामध्ये पाण्याची अडचण भासत असेल तर आमच्याशी संवाद साधावा असं एक पत्रक आम्ही जाहीर करून आवाहन केलं होतं. त्या माध्यमातून सोलापूरच्या जिल्ह्यामध्ये आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक तालुक्यात पाण्याचे टँकर चालू करण्याचं काम महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून करण्यात
आपल्या पक्षाची भूमिका काय असणार आता माढा लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आपल्या पक्षाची भूमिका काय असणार आहे?
आम्ही संपूर्ण या मतदारसंघामध्ये फिरतोय. प्रामुख्याने माळशिरस तालुक्यातील 60 गावाचा अंदाज घेऊन आम्ही आमची पुढची भूमिका या ठिकाणी जाहीर करणार आहे. 10 गावांचा आढावा किंवा 10 गावांचं मत जाणून घ्यायचं आमचं राहिलेलं आहे. ते 10 गावांचं मत जाणून घेतल्यानंतर आम्ही आमची पक्षाची भूमिका या ठिकाणी निश्चित करणार आहे. आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांचा निश्चितपणाने दबाव आहे की आपण या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे आणि निवडणुकीला सामोरं जायचं का नाही हे पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य या माळशिरस तालुक्यातील आणि माढा लोकसभा मतदारसंघातील जनता ठरवेल.
आता सत्ताधारी लोक काय म्हणतात की माळशिरस तालुक्यात गेल्या 60 वर्षात जेवढा विकास कुणी केला नाही तेवढा भारतीय जनता पार्टीने केला. या प्रश्नावर तुम्ही कसं बघता?
नाही, सध्या तरी कलगीतुरा निश्चितपणानं अगोदरच्या पक्षामध्ये असलेले सत्ताधारी आणि आता जे काय पक्ष सोडायच्या मार्गावर आहेत त्या लोकांच्यामध्ये चाललेला कलगीतुरा आहे. परंतु आम्हीही पाहतोय की पेपरला वाचतोय, कुणाच्या पोस्ट वाचतोय की 100 कोटी निधी आला, पण तो कुठे गेला माहीतच नाही. तो फक्त कागदपत्रीच निधी आहे. या रस्त्याला एवढा कुठे निधी मंजूर झाला. पण आम्ही माळशिरस तालुक्याचा दौरा करत असताना अतिशय भीषण अशी परिस्थिती या माळशिरस तालुक्याच्या रस्त्याची आहे. हे फक्त कागदपत्री निधी आला आहे, प्रत्यक्ष कुठं काम चालू झालं असं मला तर माहीत नाही. कारण बऱ्याच गावामध्ये फिरत असताना अतिशय भयानक अशी अवस्था या ठिकाणी रस्त्याची आहे. त्यामुळे आलेला निधी गेला कुठं हे आम्हाला या ठिकाणी माहीत नाही.
आता माढा लोकसभेच्या पार्श्वभूमीवर तुम्ही तुमच्या पक्षाच्या वतीनं सर्वसामान्य गोरगरीब जनतेला काय आवाहन कराल?
नाही, या ठिकाणी आम्ही आव्हान असं करू इच्छितो की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आता दुष्काळ पडलेला आहे. या लोकप्रतिनिधीला या दुष्काळाच्या परिस्थितीचं काही घेणं देणं नाही. म्हणजे ह्यांना फक्त आपलं अस्तित्व टिकवायचं आहे. सर्वसामान्य जनता हा त्यांच्यासाठी गौण आहे आणि त्यांना कुठेही ते प्राधान्य देत नाही. त्यांना गृहीत धरून या ठिकाणी निवडणुका लढवण्याचं काम या ठिकाणी सध्याचे लोकप्रतिनिधी करतायत. परंतु या जनतेला आमचं नम्र आव्हान राहील की आम्ही तुमच्यासाठी तुमचा प्रश्न हा आमचा प्रश्न म्हणून निश्चितपणानं जीवाचं रान करू आणि या माढा लोकसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करू.
Bureau report, Jansatta Marathi news, Natepute.